अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस निवडून आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आनंदोत्सव साजरा करताना काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत रेती चोर असतील, गुंड असतील, वरली मटकेवाले असतील, अवैध धंदे करणारे गुंड असतील, या सगळ्या गुंडांनी अत्यंत अश्लील हावभाव करून संपूर्ण जिल्ह्याची राजकीय संस्कृती आणि या जिल्ह्यातलं सांस्कृतिक वातावरण खराब करण्याचं अश्लाघ्य कृत्य हे काँग्रेसच्या लोकांनी केलेलं आहे, काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत केलेलं आहे. आणि काँग्रेसचं हे पाप, काँग्रेस विजयी झाल्याबरोबर जिल्हा कसा नासतो याची चुणूक पहिल्याच दिवशी काँग्रेसने विजयानंतर दिलेली आहे. आता आपलं हे जे पाप आहे, हे पाप लपवण्यासाठी काँग्रेस आता भा त्यांचं पोस्टर फाडलं म्हणून भाजपावर आरोप करायला लागलेला आहे. याच्या मागचं कारण त्यांना त्यांचं पाप लपवायचं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जी संतप्त प्रतिक्रिया या सगळ्या घटनेवरून आली आणि त्यानंतर मोदीजींचा जो शपथविधी झाला, त्या शपथविधीला जिल्हाभर जो मोठ्या उत्साहामध्ये प्रतिसाद मिळाला, प्रचंड हजारो लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी गुलाल उधळला. काँग्रेसच्या विजयानंतर पिवळी माती उधळल्या गेली होती सर्वत्र आणि अश्लील हावभाव, अश्लील हातवारे केले होते केल्या गेले होते. मोदीजींच्या शपथविधीच्या वेळी गुलाल उधळून भारत माता की जय, वंदे मातरमचे नारे दिले गेले आणि हजारो लोक रस्त्यावर आले. हा काँग्रेसचा पोटशूळ आहे आणि हा पोटशूळ लपवण्यासाठी ते आता भारतीय जनता पार्टीवर पोस्टर फाडल्याचा आरोप करत आहेत. तो निरर्थक आरोप आहे, निराधार आरोप आहे.